नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका अतिशय महत्त्वाच्या आणि सध्या चर्चेत असलेला विषय घेऊन आलो आहोत. शक्तिपीठ महामार्गाचा रूट बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर होय, सूत्रांनी माहिती दिली आहे की या महामार्गाचा रूटमध्ये मोठा बदल होऊ शकतो. सरकारने सुद्धा याची माहिती दिली आहे की यासाठी शेतकऱ्यांचा विरोध आहे, पर्यावरणीय परिणाम आणि राजकीय दडपण यामुळे हा विषय पुन्हा चर्चेत आला आहे. मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली आहे की लोकांचा विचार न करता कोणताही निर्णय घेतला जाणार नाही. त्यामुळे आता महामार्ग कोणत्या गावातून जाईल, कोणत्या गावांना वाचवेल, कोणते गावं मात्र धोक्यात आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये तपशीलवार पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि ज या व्हिडिओखाली जास्तीत जास्त कमेंट ही करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. शक्तिपीठ महामार्गाची सुरुवात झाली तेव्हा सरकारने एक माहिती दिली होती की हा महामार्ग महाराष्ट्रातील धार्मिक स्थळांना जोडलं जाणार आहे. म्हणजेच मंदिरं, शक्तिपीठं, पर्यटन आणि उद्योग क्षेत्र म्हणजेच औद्योगिक क्षेत्र यामना चालना मिळणार आहे. पण सूत्रांच्या माहितीनुसार सुरुवातीच्या आराखड्यात हे तीनशे एकाहत्तर गावं हे प्रभावित होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा विरोध झाला. विशेषतः सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर या भागातील शेतकरी महामार्गाच्या विरोधात उभे राहिले. मुख्यमंत्री साहेबांनी माहिती दिली आहे की शेतकऱ्यांच्या तक्रारींची नोंद ही घेण्यात आली आहे आणि त्यावर लवकरात लवकर हा तोडगा काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर आता मेन प्रश्न हा आहे की हा रूट का बदलला जाऊ शकतो? सूत्रांच्या माहितीनुसार या महामार्गामुळे अनेक गावाचे घरं, शेती, अनेक गावे, मंदिरं, स्मशानभूमी आणि नदीपात्र हे बाधित होणार होते. सरकारने माहिती दिली आहे की नदीपात्रातून जाणारा पंधरा किलोमीटरचा रस्ता हा धोकादायक असू शकतो. यामुळे पावसाळ्यात पूरस्थितीसुद्धा निर्माण होऊ शकते. मुख्यमंत्री साहेबांच्या माहितीनुसार पूरग्रस्त भागात महामार्ग नेल्यास लोकांचे प्रचंड मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे रूट बदलण्याचा गंभीर विचार हा सुरू आहे, असे वक्तव्य मुख्यमंत्री साहेबांनी केले आहे. गेल्या काही दिवसात आंदोलनं, रास्ता रोको आणि ग्रामसभांमध्ये प्रचंड आवाज हा उठवला जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार गावोगावी ग्रामसभामध्ये एकच मागणी आहे, रूट बदलला पाहिजे, नाहीतर महामार्ग हा थांबवला पाहिजे.
सरकारने माहिती दिली आहे की ग्रामस्थांना विरोध लक्षात घेऊन नवीन पर्यायांचा विचार सुरू करणे आहे. मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली आहे की ग्रामस्थांच्या सल्ल्यानुसार काही ठिकाणी हा रूटला वळसा घालण्याची योजना ही तयार केली जात आहे. हा विषय फक्त सरकार शेतकऱ्यांपुरताच मर्यादित राहिलेला नाही आहे, तर तो राजकीय रंग घेऊन सुद्धा बसला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार काही पक्ष महामार्गाला समर्थन करत आहे तर काही त्यांच्या विरोधात आहेत. सरकारच्या माहितीनुसार अंतिम निर्णय घेण्याआधी सर्व राजकीय पक्षांची बैठक होऊन त्यावर चर्चा होणार आहे. त्यानंतरच अंतिम जी आर हा निघणार आहे. तो अंतिम जी आर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लगेचच आपल्या व्हिडिओची ही नोटिफिकेशन पडणार आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी माहिती दिली आहे की जनतेच्या हिताला धक्का न लागेल असा विचार हे सरकार घेणार आहेत. आता पुढे काय होणार आहेत? सूत्रांच्या माहितीनुसार तांत्रिक समिती ही एक नेमली जाणार आहे. ही समिती नकाशा तपासून सुरक्षित रूटचा पर्याय then देणार आहे. सरकारच्या माहितीनुसार ही लवकरच अधिकृत जाहिरात याची होणार आहे. मुख्यमंत्री कुणालाही न सांगता याचा विकास काम हे पूर्ण करायचं आहे. कुणाचंही नुकसान न करता हे विकास काम पूर्ण करायचं आहे. यामुळे आता ग्रामस्थ, शेतकरी आणि नागरिक यांचे डोळे या निर्णयाकडेच लागलेले आहेत. मित्रांनो, शक्तिपीठ महामार्ग हा महाराष्ट्राच्या विकासासाठी महत्त्वाचा आहे, पण विकास करताना लोकांचे आयुष्य उद्भ उद्ध्वस्त होणार नाही याची काळजी ही सरकारला घ्यावी लागणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार रूट बदलण्याची शक्यता खूप जास्त आहे. सरकारने सुद्धा याची माहिती दिली आहे की अंतिम निर्णय घेण्यासाठी अजून काही वेळ लागणार आहे. मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली आहे की लवकरच जनतेसमोर हे स्पष्ट माहिती ही ठेवली जाणार आहे. म्हणूनच पुढील काही दिवसातच या महामार्गाविषयी मोठा निर्णय होणार आहे आणि त्यांचा थेट परिणाम हजारो लोकांच्या जीवनावर होणार आहे.
धन्यवाद. अशाच म माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत, प्रत्येक शेतकरी पुत्रापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. धन्यवाद. मित्रांनो, यामध्ये तज्ज्ञ काय सांगतात, महामार्ग नदीपात्रात नेणे म्हणजेच भविष्यात मोठा धोका होऊ शकतो. कृषी तज्ज्ञ म्हणतात, सुपीक जमिनी नष्ट झाल्यास शेतकऱ्यांचे हे आर्थिक संकट येणार आहे. त्यानंतर पर्यावरण तज्ज्ञ म्हणतात की जंगलतोड आणि जलस्रोत हे वाचवले नाही तर दीर्घकालीन सुद्धा हानी होणार आहेत. म्हणूनच मित्रांनो, शक्तिपीठ महामार्गाचा रूट बदलण्याची शक्यता ही दिवसेंदिवस वाढतच आहे. सूत्रांनी माहिती दिली आहे का अंतिम निर्णय हा शेतकऱ्यांचा फायद्यासाठीच असणार आहे. सरकारने सुद्धा याची माहिती दिली आहे की काही आठवड्यात मोठं अपडेट मिळणार आहे. मुख्यमंत्रींनी सुद्धा महाराष्ट्राच्या विकासाचं विकासात कोणाचंही नुकसान होणार नाही असाच निर्णय आमचं सरकार घेणार आहे अशी माहिती ही समोर दिली आहे. अशाच प्रकारे नवनवीन माहिती हवी असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.